नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रवा बटाटा स्प्रिंग रोल ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेले बटाटे घेतले आहेत 4 ते 5, 1 वाटी रवा, 1 कांदा बारीक चिरलेला, 1 वाटी बेसन, अर्धा वाटी उकडलेले हिरवे वाटाणे, 1 वाटी दही, चीज, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, आलं लसूण, चिली फ्लेक्स, गाजर बारीक किसलेला, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आमचूर मसाला, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता रवा घालून घेऊ. मग दही, चवीनुसार मीठ, मग पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घेऊ. असं हे मिक्स करून घ्यायचं मिश्रण आणि 10 मिनिटं ह्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, त्याला आपण आता 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊ. 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं रव्याचं बॅटरमध्ये आपण आता चण्याचं पीठ घालून घेऊ. थोडं पाणी घालू आणि ते मिक्स करून घेऊ. गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत मिश्रणामध्ये. आपण आता हे रव्याचं बॅटर मिक्सरला बारीक वाटून घेऊ, त्याची पेस्ट करून घेऊ. आपण आता हे बॅटर मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेऊ. थोडं पाणी घालून पेस्ट करून घेऊ त्याची मिक्सरला. अशी पेस्ट झाली पाहिजे बॅटरची, म्हणजे आपण डोसे कसे करतो तशी पेस्ट झाली पाहिजे. मिक्सरमधलं बॅटर एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊ.
आता आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. असं हे डोशासारखं बॅटर झालं पाहिजे. डोशाचं बॅटर कसं असतं तसं झालं पाहिजे हे बॅटर. आपण ह्या रव्याचे बॅटरचे डोसे बनवून घेऊ. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याला आपण आता बटर लावून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये बॅटर घालून घेऊ रव्याचं. असं हे बॅटर घालून घ्यायचं. हे 2-3 मिनिटात फ्राय होतात. आपण हे दुसऱ्या साईडने पलटवून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊ. हे असं झालं पाहिजे. दोन्ही साईडने शेकून घेऊ. हा आपला रव्याचा डोसा किंवा ह्याला चपाती पण तुम्ही म्हणू शकता, तयार झालेली आहे. आता बटाट्याचं स्टफिंग तयार करून घेऊ. इकडे मी कढाई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. आपण आता त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊ, मग जिरं, मिरची, आलं लसूण मिक्स करून घेऊ. मग कांदा घालून घेऊ त्याच्यामध्ये. 2 ते 3 मिनिटं हे मिक्स करून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये हिरवा वाटाणा घालून घेऊ आणि गाजर, मग बटाटा. बटाटा इकडे मी मॅश केलेला आहे. मग धणे पावडर, आमचूर पावडर, हळद, हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे मिश्रण 1 ते 2 मिनिटं परतवून घ्या.
आपलं बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. चला तर आपण आता रवा बटाटा स्प्रिंग रोल बनवायला सुरुवात करू. इकडे आपण रव्याचं जे बॅटर केलेलं होतं त्याचे आपण ते ढोसे तयार केले ते घेतलं आहे. त्याच्यावर आपण आता भाजी घालून घेऊ. बटाट्याचं स्टफिंग भरून घेऊ त्याच्यामध्ये. मग कांदा, गाजर, चीज किसून घ्या. चीज ऑप्शनल आहे, तुम्ही घालू पण शकता आणि नाही पण. आता हे आपण फोल्ड करून घेऊ रोल सारखं. असं हे फोल्ड करून घ्यायचं. मग हे आपण फ्राय करून घेऊ थोडं. फ्राय पॅनला थोडं बटर लावून घेतलेलं आहे. आपण आता हे फ्राय करून घेऊ. असं हे थोडं फ्राय करून घ्यायचं दोन्ही साईडने. आपले रवा बटाटा स्प्रिंग रोल तयार झालेला आहे. माझी ही रवा बटाटा स्प्रिंग रोल ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.